नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नोकरदारांना दिलासा देणारी मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आणि ती आहे पेन्शन रेकॉर्ड मधील चुका आता होणार दुरुस्त, नवीन नियमावली जाहीर. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील नोकरदारांसाठी निवृत्तीनंतरचा मोठा आधार असलेल्या एम्प्लॉईज पेन्शन स्कीम बाबत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक महत्वाचे पाऊल उचललेले आहे. पेन्शन खात्यातील चुकीच्या किंवा अपुऱ्या योगदानामुळे कर्मचाऱ्यांना क्लेम करता येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी ईपीएफओने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. या निर्णयामुळे पेन्शन रेकॉर्डमध्ये सुसूत्रता येणार असून लाखो कर्मचाऱ्यांचा पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. नेमकी समस्या काय होती पहा मित्रांनो. ईपीएफओच्या निदर्शनास आले होते की अनेक प्रकरणामध्ये अशा कर्मचाऱ्यांच्या नावावर पेन्शन योगदान जमा केले गेले जे मुळात पेन्शनसाठी पात्रच नव्हते. या उलट काही पात्र कर्मचाऱ्यांच्या पेन्शन खात्यात वेळेवर पैसे जमा झाले नाहीत. यामुळे निवृत्तीनंतर पेन्शन क्लेम करताना तांत्रिक अडचणी निर्माण होऊन कर्मचाऱ्यांचे पैसे अडकून पडले होते. चुका कशा सुधारल्या जाणार तेही लक्षात घ्या मित्रांनो. चुकीचे योगदान परत मिळणार. ज्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात चुकीच्या पद्धतीने पेन्शनचे पैसे जमा झाले आहेत ती रक्कम व्याजासह परत घेतली जाईल. ही रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या ईपीएफ खात्यात वर्ग केली जाईल आणि त्यांचे नाव पेन्शन रेकॉर्डमधून हटवण्यात येईल. दुसरं आहे दोन वेगवेगळ्या प्रक्रिया. सूट मिळालेल्या संस्थांसाठी पीएफ ट्रस्ट पेन्शनच्या रकमेची गणना करून ती व्याजासह ईपीएफओच्या पेन्शन खात्यात पाठवले, तर सामान्य संस्थांच्या बाबतीत ईपीएफओ स्वतः रेकॉर्ड दुरुस्त करून कर्मचाऱ्यांच्या पीएफ खात्यात योग्य रक्कम वर्ग करेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.